मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी शिंदे सरकारला दिलेली मुदत चोवीस डिसेंबरला संपली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची मराठा आरक्षणासाठीची फेब्रुवारीची डेडलाईन मनोज जरांगेंनी धुडकावून लावली आहे. चोवीस डिसेंबरचा अल्टिमेटम सरकारने पाळला नाही, आता आम्ही नव्याने आंदोलन उभारू, असा इशारा मनोज जरांगे यांनी सरकारला दिला आहे. इतकंच नाही तर पुढचं उपोषण मुंबईमध्ये होणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. तर आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया मनोज जरांगे पाटील यांचं मुंबईमधलं उपोषण कसं असणार आहे आणि यावर शिंदे सरकारचा काय ॲक्शन प्लॅन असणार. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठा आरक्षणासाठी फेब्रुवारीमध्ये विशेष अधिवेशन घेण्याचे जाहीर केले होते. यावर मनोज जरांगे पाटील म्हणाले की मुख्यमंत्र्यांची ही डेडलाईन आम्हाला मान्य नाही. चोवीस डिसेंबरपर्यंत त्यांनी आम्हाला आरक्षण दिलं नाही. शिंदे भाषणात बोलले होते सर्वांना आरक्षण मिळणार, पण सरकारला चोवीस तारखेपर्यंत निर्णय घ्यायला टाईम होता, आता ती वेळ निघून गेली, असं जरांगे पाटील म्हणाले. नोंदीसाठी अहवालाची नाही तर आदेशाची गरज आहे, असंही जरांगे पाटील म्हणाले. म्हणजे कुणबी समाजाच्या ज्या नोंदी सापडल्या आहेत त्यासाठी कोणत्याही प्रकारच्या अहवालाची गरज नाही, फक्त आदेशाची गरज आहे. रक्ताचे नातेवाईक कसे धरणार यासाठी काही अट लावणार असेल तर त्यासाठी आदेश गरजेचा आहे. तसं झालं तर फेब्रुवारीची आम्हाला वाट पाहायची गरज नाही, आम्हाला न्याय मिळेल. एकोणीसशे सदुसष्टपासून ज्या नोंदी मिळाल्या आहेत त्यांचा फायदा रक्ताच्या नातेवाईकांना मिळणार असल्याचे मुख्यमंत्र्यांनी जाहीर केले, ते एक चांगलं आहे. कारण नातेवाईकांना आरक्षण देण्याचे जाहीर केल्यामुळे महाराष्ट्रातल्या सर्व मराठ्यांना आरक्षण मिळणार आहे. मुख्यमंत्र्यांनी जी काही घोषणा केली त्यावर आपण काही अंशी समाधानी आहोत, पण पूर्ण समाधानी नाही. ज्या नोंदी मिळाल्या त्यांच्या रक्ताच्या नातेवाईकांना आरक्षणाचा फायदा कसा देणार हे राज्य सरकारने स्पष्ट करावे. ज्याची नोंद मिळाली त्याचा नातेवाईक असल्याचे शपथपत्र देणार असल्याचे राज्य सरकारने सांगावे, मग आम्हाला अधिक स्पष्टपणे कळेल. बीडमध्ये मनोज जरांगे पाटील यांनी निर्णायक इशारा सभा पार पाडली. या सभेमध्ये मनोज जरांगे पाटील यांनी मोठी घोषणा केली आहे. मुंबईमध्ये वीस जानेवारीला आमरण उपोषण करणार असं जरांगे पाटील यांनी सांगितलं आहे. मराठ्यांवर दबाव टाकणं सोपं नाही असा इशारा सुद्धा जरांगे पाटील यांनी सरकारला दिला आहे. जरांगे पाटील म्हणाले, सरकारने मराठ्यांना नोटिसा दिल्या आणि मुंबईमध्ये अठरा जानेवारीपर्यंत एकशे चव्वेचाळीस कलम लागू केलं, त्यामुळे वीस जानेवारीला मुंबईमध्ये आमरण उपोषण करण्यात येईल. वीस जानेवारीला मुंबईमधल्या आझाद मैदानावर मी आमरण उपोषण करणार आहे आणि मला भेटण्यासाठी मराठे येतील. तुम्ही विचार कराल कलम एकशे चव्वेचाळीस काय आहे? सोप्या शब्दात सांगायचं तर जमावाने एकत्र येत कायदा हातात घेऊन हिंसाचार घडवू नये यासाठी हे कलम लावलं जातं. पुढे जरांगे पाटील म्हणाले, शांततेच्या आणि कायदेशीर मार्गाने आपण उपोषण करू, पण कोण कुठे बसेल माहिती नाही. रोड मोकळी करून बसण्याची व्यवस्था सरकारने करावी, नाहीतर आमच्या धोरणाने आम्ही बसू.
मराठ्यांनी मुंबईकडे कूच केली तर हा मोठा समुदाय माघारी फिरणार नाही, आरक्षण घेऊनच माघारी फिरू. आता आरक्षण घेतल्याशिवाय सुट्टी नाही, फक्त शांततेत सगळ्यांनी मुंबईकडे चला. शांततेची धूळ जरी उडाली तरी सरकार मुंबईत राहणार नाही, सगळे आपल्या गावी येणार, असं जरांगे पाटील यांनी म्हटलं. बीडमध्ये मनोज जरांगे पाटील यांची जी सभा झाली, या सभेमध्ये मनोज जरांगे पाटलांनी मराठा आरक्षणाबद्दल घोषणा केली आहे. यामध्ये वीस जानेवारीपासून मुंबईतील आझाद मैदानावर आमरण उपोषण ते करणार आहेत. या घोषणेबद्दल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संयम बाळगावा असं आवाहन जरांगे पाटलांना केलं आहे. मुख्यमंत्री म्हणाले की सर्वोच्च न्यायालयाने मराठा आरक्षणाची क्युरेटिव्ह याचिका स्वीकारली आहे. या प्रकरणी चोवीस जानेवारीला सुनावणी होणार आहे. आरक्षण मिळण्याच्या दृष्टीनं मराठा समाजासाठी हा फार मोठा दिलासादायक निर्णय आहे. मराठा समाजाला मागास सिद्ध करण्यासाठी वकिलांची फौज सरकारची बाजू न्यायालयात मांडेलच, यातून मराठा समाजाला न्याय मिळेल. तोपर्यंत सर्वांनी संयम राखणं महत्त्वाचं आहे. राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था राखली पाहिजे. जाती जातींमध्ये तेढ निर्माण होता कामा नये. सर्वोच्च न्यायालयामध्ये आपण सर्व बाबी मांडू आणि मराठा समाजाला आरक्षण मिळवून देऊ, अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. आंदोलनकर्ते, विरोधी पक्ष आणि सरकारचं मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी एकमत आहे. आता क्युरेटिव्ह याचिकेवर चोवीस जानेवारीला सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणी होणार आहे. त्यामुळे कुणीही घाई गडबडीनं निर्णय घेऊ नये, संयम बाळगावा, असं आवाहन मुख्यमंत्र्यांनी जरांगे पाटलांना केलं आहे. मित्रांनो, दोन हजार चोवीसमध्ये तरी मराठ्यांना आरक्षण मिळणार आहे का, की हे आंदोलन अजून मोठं झाल्यावर सरकारला जाग येणार, हे येणारा काळच ठरवेल. अशाच आणखी व्हिडिओजसाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.